बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर राज्यभर 31 डिसेंबर हा वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. मात्र राज्यातलं एकच बीड जिल्हा आहे की त्यामध्ये व्यसनमुक्तीच्या माध्यमातून 31 डिसेंबर साजरा केला जातो. दिवंगत स्वर्गीय विनायक मेटे साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी व्यसनमुक्तीच्या माध्यमातून जनजागृती रॅली काढत बीड जिल्हा हा व्यसनमुक्तीपासून दूर राहावा या धर्तीवरच त्यांनी अनेक वर्ष चळवळ चालवली. त्याच जी काही चळवळ आहे व्यसनमुक्तीची ती पुढे नेताना मेटेताई आणि त्यांचा मुलगा आता समर्थपणे चालवताना पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आहेत. आज 31 डिसेंबर आहे, कशा पद्धतीनं साजरा होणार आहे आणि काय जनतेला आव्हान आहे, काय सांगा?
हे बघा, जसं की सर्वांना माहिती आहे, माझे वडील लोकनेते आमदार विनायकरावजी मेटे साहेबांनी जे व्यसनमुक्तीचा हे संकल्प घेतलेला होता, आता त्याचाच वसानी वारसा आता मी आणि माझी आई आम्ही आता पुढे घेत जाणार. आणि प्रत्येक म्हणजे जे युवा पिढी आहे, सर्वांना माहिती आहे खूप व्यसनाधीन होत चालली आहे, म्हणजे प्रत्येक व्यसनाकडे ओढत चाललेली आहे. 31 डिसेंबरला सगळे पाहतो असे साजरा करायला बारला जातात, हे करतात, ते करतात. आणि त्याचंच संकट पाहून माझ्या वडिलांनी हे व्यसनमुक्तीचं चालू केलेलं होतं, जनजागृती रॅलीचं, आपलं रात्रीचं ते दूध वाटपचं प्रोग्राम, आणि तेच आता आम्हाला आता पुढे घेऊन जायचं आहे. आणि प्रत्येक युवा आणि तरुणाच्या पर्यंत हे मेसेज आम्हाला, संदेश आम्हाला पोहोचवायचा आहे.
नक्कीच जी काही व्यसनमुक्तीच्या माध्यमातून ही चळवळ आहे ती समर्थपणे चालवणाऱ्या ज्योतिताई आहेत. ताई, अनेक संसार आहेत ते या व्यसनमुक्तीमुळे अनेकांचे धुळीला गेले आहेत. अशा समाजातील नागरिकांना काय आव्हान असेल, जेणेकरून जे व्यसन करतात त्यांना काय संदेश असेल?
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की व्यसनाचे परिणाम त्या व्यक्तीवर होत नाहीत, केवळ एकट्यावरती नसतात, तर त्याच्या कुटुंबावर, समाजावर, देशावर सगळीकडेच होतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीने व्यसन करावं किंवा नाही याकडे आता आपल्याला गांभीर्याने पाहण्याची गरज आलेली आहे. आणि गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे जर आपण 2019 ते 2021 पर्यंतचा जर डाटा पाहिला तर देशातील सर्वाधिक नशा करून हिंसा करणाऱ्या पहिल्या 3 राज्यांमध्ये महाराष्ट्राचा नंबर लागतो. ही अतिशय शोकास्पद बाब आहे आणि त्यामुळे आमचं सगळ्यांना विनम्र आवाहन असणार आहे की पुढील काळामध्ये प्रत्येकाने स्वतः व्यसन न करण्याबरोबरच इतरांनाही व्यसनापासून परावृत्त करायचं आहे.
आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
आज ही जनजागृतीपर रॅली शहरामधून असणार आहे. आता इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलापासून प्रारंभ होणार आहे जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये, आणि त्याचा समारोप सामाजिक न्याय भवन येथे होणार आहे.
आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, गेल्या अनेक दिवसापासून चळवळीमध्ये काम करतायत. ताईच्या खांद्याला खांदा हात लावून या ठिकाणी कार्य सुरू आहे. ताई, एकंदरीत काय वाटतंय सध्याला या व्यसनमुक्ती रॅली संदर्भात?
स्वर्गीय लोकनेते मेटे साहेब हे दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम घेत होते आणि ह्याच्या पुढं पण ते घेत आहेत. खूप चांगली जनजागृती होत आहे कार्यक्रम घेतल्याबद्दल, कारण खूप व्यसनमुक्ती जे तरुण पिढी खूप वाया चालली आहे, त्याच्यामुळे हा संदेश.
स्वर्गीय दिवंगत लोकनेते विनायक मेटे यांचं जे काही स्वप्न आहे, बीड जिल्ह्यातला तरुण हा व्यसनमुक्ती नाही झाला पाहिजे, व्यसनापासून दूर राहिला पाहिजे, जेणेकरून आपलं कुटुंब आणि संसार व्यवस्थितपणे चालवेल आणि त्याचं आरोग्य नीट राहील. या धर्तीवर त्यांनी अनेक वर्ष याच छत्रपती क्रीडा संकुलामधून या कार्याची शुभमोहर रोवली आणि ती अद्यापही कायम आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब सध्या कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती रॅली काढून या व्यसनमुक्तीचा घेतलेली हाती चळवळ हे कायम ठेवताना दिसून येत आहेत.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.